तसेच पुनश्च एकदा माझ्या पत्नीवर जो काही विश्वास टाकला त्या विश्वासाला निश्चितपणे माझी पत्नी आणि मी सार्थ ठरेल अशी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. आणि पुनश्च परत परत एकदा सर्व ग्रामस्थांचे आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, विशेषतः ग्रामपंचायत सर्व सदस्य यांनी एकमताने जो काही विश्वास टाकला आणि एकमताने निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व कणकोरी गावचे ग्रामस्थ आणि आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच नवनिर्वाचित सरपंच सौ.
निवड झाल्याबद्दल सर्व सदस्यांचे व ग्रामस्थांचे आभार मानते. ज्या विश्वासाने माझ्यावर सरपंच पदाची जबाबदारी दिली त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. शासनाच्या विविध योजनेतून गावचे विकास कामे जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करीन. सर्व सदस्य.